हाय, हम्म, राज्यसेवेचा अभ्यास करताना स्कोरिंग सब्जेक्टमध्ये इतिहास पण येतो. तर इतिहासाचा अभ्यास करताना नेमकं कुठली पुस्तकं वापरली पाहिजे? कोणी म्हणते बेसिक पुस्तकं करा, सहावी ते दहावीची एन सी आर टीज वाचा, कोणी म्हणते सहावी ते बारावीचे स्टेट बोर्डची पुस्तकं वाचा. आणि मार्केटमध्ये खूप सारी पुस्तकं अवेलेबल आहेत, पण याच्यामध्ये सगळेच पुस्तकं आपण वाचले पाहिजेत का, किंवा याच्यातलं कुठलं पुस्तक वाचलं पाहिजे हे पण आपल्याला समजायला पाहिजे. एक पुस्तक बघा, अभ्यास तर शंभर टक्के कुठलाही कोणत्याही पुस्तकातून गॅरंटी देऊ शकणार नाही कोणी पुस्तक की तुमचा अभ्यास हा शंभर टक्के होऊ शकेल म्हणून, पण एक ऐंशी ते नव्वद टक्के अभ्यास आपला पूर्ण होऊ शकतो जर का आपण पुस्तक नीट चूज केलं तर. तर तुम्हाला एक पुस्तक सांगणार आहे मी आज, आणि व्हिडिओ पूर्ण बघा. शेवटी एक तुम्हाला गुड न्यूज पण आहे. spectrum नाव ऐकलं असेल, राजीव अहिरचं spectrum चं पुस्तक आहे. आता राज्यसेवा रिटर्नमध्ये झाली, त्याच्यामुळे तुम्हाला आता उत्तर एम सी क्यूज पॅटर्नमध्ये लिहायची लिहायला मिळणार नाहीत किंवा ऑप्शन चूज करायला तुम्हाला रिटर्नमध्ये लिहावं लागणार. आणि गेल्या दहा वर्षात जेवढी पण पुस्तकं मार्केटमध्ये अवेलेबल आहेत महाराष्ट्र शासनाला म्हणजे एम पी एस सीमध्ये, ती सगळी एम सी क्यूज पॅटर्ननुसार बनवली गेली आहेत. आणि आता जी पुस्तक आता जी परीक्षा होणार आहे ते रिटर्न पॅटर्नमध्ये होणार आहे, त्याच्यामुळे रिटर्न पॅटर्नमध्ये पुस्तकं येईपर्यंत बराचसा कालावधी जाणार आहे. त्यामुळे आपल्याला यू पी एस सीला जे मुलं प्रेफर करतात ती पुस्तकं वापरणं मस्ट ठरतं. त्यामध्ये इतिहासमध्ये spectrum चं पुस्तक आहे, ते वाचायलाच पाहिजे. या spectrum पुस्तकामधून तुमचा जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के मॉडर्न इंडियाचा अभ्यासक्रम हा पूर्ण होतो. पूर्ण दहा जरी क्वेश्चन्स आले त्यातले तुम्ही सात ते आठ क्वेश्चन इझिली सॉल्व्ह करू शकता जर का तुम्ही पुस्तकाचा या नीट अभ्यास केला तर. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे एक गुड न्यूज तुमच्यासाठी की हे पुस्तक इंग्रजीमध्ये आहे, पण मी याचं भाषांतर मराठीत करत आहे फक्त अभ्यासासाठी, not other purpose, फक्त अभ्यासासाठी याचं भाषांतर करत आहे आणि ते पण चॅप्टर वाईज करत आहे. जर का तुम्हाला याचं भाषांतर असलेलं पी डी एफ पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला ते पी डी एफ <clears throat> mail through देईल. आणि असंच तुम्हाला या ठिकाणी मी जे क्लिअर आहे ते गायडन्स करत जाईल, कारण माझ्या अनुभवानुसार यूट्यूबवर अभ्यास घेणारे कमी आणि फिरवणारे जास्त आहेत. त्याच्यामुळं कुठल्या गोष्टी आपण बघितल्या पाहिजे आणि कुठल्या गोष्टी टाळल्या पाहिजे हे आपल्याला कळायला पाहिजे, कारण आपला एम पी एस सीला आपण वेळ देतोय. ठीक आहे. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आयडियाज बनवते. आत्ताशी तर मी चॅनल सुरू केलंय, पण हळूहळू हळूहळू मी तुम्हाला सर्व गोष्टी क्लिअर केल, फक्त माझ्यासोबत जॉईन व्हा. ठीक आहे.